लोकांपर्यंत चिन्ह घेऊन जायचंय. लोकांना जुन्या चिन्हाची सवय. होलसेलमध्ये आपला पक्षही चोरीला गेला आणि चिन्हही चोरीला गेलं. म्हणून आम्ही म्हणतो, पूर्वी 10 वाजून 10 मिनिटं त्या घड्याळामध्ये वाजले होते, आता 4 वाजून 20 मिनिटं वाजले. म्हणजे 420. 420चं कलम काय असतं? फसवणूकचं. फसवलं नाही, फसवलं ना काय? पवार साहेबांना फसवलं ना, तुम्हाला फसवलं. तुम्ही ज्यांना बघून, पवार साहेबांना बघून मतदान केलं, ते पलीकडे सत्तेत गेले. मग साहेबांना फसवलं, लोकांना फसवलं, शिवशाहू फुले आंबेडकरांना फसवलं, त्यांच्या विचारांना फसवलं. तर मग या लोकांना कुठे धडा शिकवण्याची खरी वेळ ही आत्ता आलेली आहे. त्यामुळे त्यांनी काही घेतलं तरी चालेल. आणि कोर्टामध्ये जो निकाल लागला तो फार सुंदर लागला. कोर्टाने सांगितलं त्या चिन्हाच्या खाली काय लिहायचं त्यांच्या? न्याय प्रविष्ट आहे. असं आपल्याला सांगितलं का? नाही सांगितलं. म्हणजे लोकसभा झाल्यानंतर त्यांच्याकडे पार्टी राहणार नाही आणि चिन्हही राहणार नाही, अशी त्यांची परिस्थिती होणार आहे. त्यांना कशावर लढावं लागणार आहे? भाजपच्या चिन्हावर. खरं सांगतो, बारामतीमध्ये सुद्धा अजितदादांना भाजपच्या चिन्हावर लढावं लागणार आहे. पक्ष नाही राहत त्यांच्याकडे, कोर्टच त्यांचा पक्ष हा काढून घेणार आहे. आणि भाजप लय डेंजरस आहे, लय वाईट आहे, लय अडचणीत आणतं. आत्ताच अडचणीत आणलं. 90 आमदारकी त्यांना मिळणार नाही, 10-20 मिळेल, ती पण मिळाली तर मिळेल, नाही तर म्हणतील लढ भाजपबरोबर. आहे का नाही असं?